जय श्रीराम. आगामी पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब तसेच आपल्या पंढरपूर तालुक्याचे भाजप नेते आमदार प्रशांत मालक परिचारक, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे तसेच युवक नेते प्रणव मालक परिचारक यांच्या नेतृत्वाखाली आगामी निवडणुका नगरपरिषद येत्या नगरपरिषदेच्या अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टी मोठ्या ताकदीने लढू व तसेच टिळक स्मारक येथे भारतीय जनता पार्टीचे कार्यालय या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी आहे. तसेच येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने पंढरपूर शहरातील युवक बांधव, माता बहिणी व तसेच इच्छुक उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या अर्ज या ठिकाणी उपलब्ध आहे. जे कोणी इच्छुक उमेदवार राहतील या ठिकाणी अर्ज आपल्याला अर्ज उद्या सकाळी 9 वाजल्यापासून या ठिकाणी अर्ज उपलब्ध राहील. 2 दिवस.
तरुणांना संधी देण्याबाबत काय भूमिका असेल?
येणाऱ्या निवडणुका अनुषंगाने भारतीय जनता पार्टी प्रशांत मालक परिचारक व समाधानदादा आवताडे ही तरुणांना निश्चितच उमेदवारी देण्याची भूमिका या ठिकाणी घेतली जाईल असा विश्वास व्यक्त करतो.
भारतीय जनता पक्षाकडून वरिष्ठ पातळीवरून पंढरपूर शहरात सर्वे केल्या किंवा प्रत्येक शहरात सर्वे केल्याचं म्हटलं जात आहे, तसा काय सर्वे आपल्या शहरात झाला आहे का किंवा कशी काय प्रक्रिया सुरू आहे का सर्वे?
तसं आपण बघायला गेलं तर आज पंढरपूर शहरामध्ये सर्वे ही चालूच आहे. वरच्या वरिष्ठ पातळीवरून ही येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने पंढरपूर शहरामध्ये सर्वे ही प्रत्येक गल्ली गल्ली बोळाबोळामध्ये सर्वे करण्याचं काम सुरू आहे.
पंढरपूर शहरामध्ये मागील 3-4 निवडणुकीमध्ये तरुणांनी खूप मोठं पाठबळ दिलेलं आहे पक्षासाठी. तर एक अशी अपेक्षा व्यक्त होते की अनेक जुने तेच तेच चेहरे पुढे येत आहेत, अशा वेळी संधी मिळावी. तुम्ही युवक आहात, तुम्ही शहराध्यक्ष आहात, तुमची काय आग्रही भूमिका राहणार आहे?
खरं तर मागील 2 विधानसभा निवडणुकीमध्ये युवकांनी बरंच मोठं योगदान ह्या दोन्ही निवडणुकीमध्ये घेतलेलं आहे. म्हणून येणाऱ्या निवडणुका नगर परिषदेच्या असो किंवा नगर परिषद असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ह्या सर्व निवडणुका युवकांना जास्तीत जास्त संधी दिली जातील असा आदरणीय प्रशांत मालक परिचारक व समाधानदादा आवताडे यांनी विश्वास व्यक्त केला आहे.